वाहतूक कुंडीला कंटाळून रस्त्यावर झोपून हरिभक्त पारायण उदयघोलप यांचे अनोखे आंदोलन खालापूर शहरातील वाहतूक कुंडी सोडविण्यासाठी वर्षभरापासून पाठपुरावा करणारे हरिभक्त पारायण उदयघोलप यांनी मंगळवारी शहरातील मुख्य रस्त्यावर अक्षरशः लोटांगण घालून अनोखे आंदोलन केले आहे उदयघोलप यांनी नगरपंचायतीला पत्र देऊन वाहतूककुंडी प्रश्न सोडवावा अन्यथा उपोषण करू असा लेखी इशारा दिला होता परंतु त्याकडे दुर्लक्ष होत असल्याने उदय घोलप यांची सहनशीलता संपली मंगळवारी नातीला शाळेत सोडायला घेऊन जात असताना दहा मिनिट वाहतूक कोंडीत अडकल्याने उदय घोलप यांनी तातडीने रस्त्यावर लोटांगण घेत आंदोलन केले वाहतूक कोंडीचा प्रश्न मार्गी लागावा यासाठी सातत्याने पाठपुरावा करणाऱ्या इनरव्हील क्लबच्या माजी अध्यक्षा शमा आठवले देखील त्या ठिकाणी उपस्थित होऊन त्यांनी खालापूरकरांची कैफियत मांडली शहरातील मुख्य रस्त्यावर वाहतूक कोंडी झाल्यामुळे तातडीने खालापूर पोलीस नगरपंचायत अभियंता देवेंद्र ठिकाणी कर आले पोलिसांनी उदय यांची समजूत काढत वाहनांवर दंडात्मक कारवाई करू असे आश्वासन दिले नगरपंचायतीने वाहतूक कोंडी सोडविण्यासाठी नेमलेला कर्मचारी जागेवर नसल्याने ही समस्या उद्भवत असून कायमस्वरूपी तोडगा काढा अशी मागणी उदय खोलप यांनी केली आहे डिलो रिपोर्ट लोखी दिवा की एक अर्ज ठोकला त्यावेळेस त्यांनी मला एक चार दिवसाने बाबा तुमची समस्या बरोबर आहे त्याला आम्ही आमची मान्यता आहे आम्ही एक साईडला लावतो मग त्याची तेही नंतर काय केलं सहा महिन्याच्या गोष्टी झाल्या असतात सहा महिने त्यांनी एक माणूस इथं ठेवला मग एक साईडच्या पार्किंग पूर्ण बंद झाले इथं बोर्डला लावले त्यांनी नो पार्किंग आणि बंद झालं आणि मग पंढरपूरच्या वारला मी सत्तावीसला गेलो आणि त्याच्या अगोदर हे माझ्या लक्षात आलं तर मला टाईम नव्हता आणि मी आता परवांची ती शिज आलो पायी वारीची आलो आणि आज मला हे परत दिसलं काय कुठल्या समस्या समस्या म्हणजे हे रोडवर जे रहदारी होते लोकांची अडचण होती जनतेची अडचण होते ते मला मान्य नाही म्हणजे म्हणजे रहदारी होते तर रोड रहदारीसाठी असतो बरोबर आहे ना पण पार्किंग गाड्या लावणाऱ्या पण लोकांचा विचार करायला पाहिजे ना जनतेचा विचार म्हणजे हा आमचा विचार करायला पाहिजे कुठून ते कुठल्या रोडपर्यंतची तुम्हाला आमचा बघा पासून हा रोड आहे अवनवाणींबोडा रोड आणि खालापूरकर तर ही आम्हाला अडचण आहे आता मग मी वरती माझ्या नातीला शाळेत गेले तिला आणायला आलो आहे अजून तिला आणायला गेलो आहे ना दहा मिनटं इथं थांबून राहिलो मी गाड्या नाही मला जायला रोड नाही दहा मिनटं मी थांबून राहिलो आणि म्हणून मी आंदोलन करायचा विचार केला म्हणजे इथल्या जे, जे गाड्या लागतात रोडवर पार्किंग केलेल्या गाड्या लागतात त्यामुळे तुम्हाला ग्रामस्थांना रोड भेटत नाही अशी समस्या बरोबर आहे कुठून तर कुठल्या तर गाड्या लागतात या अहो आता हा कोर्टाचाच रोड आहे हा मग एरिया सांगा ना मला कुठून म्हणजे कालापूर गाव ते कोर्टापर्यंत म्हणजे तानाजी भोसलेचा वडापाव तिथपर्यंत ही समस्या आहे आणि याच्यापुढे मी एकही गाडी लावून देणार नाही मग आता तुम्ही जे आंदोलन करताय तर तुमची समजून घालायला तुम्हाला भेटायला कोणी आलं का नाही आतापर्यंत कोण नाही आलं किती वेळ झाला तुम्ही आंदोलन करता मिनिट झाले दहा पंधरा मिनिट झाली आणि योगायोग असा माझा तर मला एकही पत्रकारावर फोन करावा लागला नाही सगळे मला जागेवर भेटेल